मध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. एका अत्यंत महत्त्वाच्या विषयासाठी आज तुम्हाला या ठिकाणी पाचारण केलेलं आहे. निवडणुकीचं वातावरण आहे आणि आपण पाहताच आहे की वेगवेगळे घडामोडी रोज घडत आहेत, परंतु आज ज्या विषयासाठी बोलवलं आहे हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न आहे आणि महाराष्ट्राच्या मान सन्मानाचा प्रश्न आहे. आपण पाहिलं की काश्मीरमध्ये 370 कलम हटवावं यासाठी भारतीय जनता पक्ष NDA यांची पहिल्यापासून साथ कोणी दिली असेल तर ती वंदनीय बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेनेने. काश्मीरमध्ये या 370 कलमामुळे जो काय अन्याय तिथल्या नागरिकांवर होत होता, देशातल्या नागरिकांवर अन्याय होत होता आणि त्याबद्दल आवाज उठवणं, त्याच्या विरुद्ध आवाज उठवण्याची हिंमत जर का कोणी दाखवली असेल तर ती शिवसेनेने दाखवली आणि वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं ते स्वप्न होतं की 370 कलम हे हटलं पाहिजे आणि जेणेकरून भारतातला कोणताही नागरिक तिकडे जमीन घेऊ शकेल, आपला उद्योगधंदा करू शकेल. आणि ह्या भूमिकेशी, या विचारधारेशी शिवसेना आजही ठाम आहे. ज्यासाठी लढा दिला, ज्यासाठी अनेक लोकांनी जुलूम सहन केला, शिवसैनिक भारतीय जनता पार्टीच्या सोबत राहिले आणि आज देखील आमचं तेच मत आहे. आणि त्या विचारधारेशी वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी जी भूमिका घेतली ती आज माननीय एकनाथजी शिंदे यांनी पुढे नेलेली आहे, शिवसेनेचे मुख्य नेते म्हणून. 2019मध्ये पुन्हा जेव्हा मोदी सरकार आलं, त्यांनी काश्मीरमध्ये एक वातावरण, अतिरेकी आणि तिथल्या लोकांवर जे जुलूम होत होते हे थांबले पाहिजे आणि काश्मीरमधलं जे अतिरेक्यांमुळे जो हिंसाचार होता तो थांबला पाहिजे. काश्मीरमधल्या लोकांनी त्यांचं जीवन सामान्य इतर देशातल्या लोकांसारखं असलं पाहिजे यासाठी अथक प्रयत्न केले आणि सर्वानुमते एकमताने तेव्हा लोकसभेमध्ये 370 कलम हटलं पाहिजे ही भूमिका घेतली आणि आपण पाहतो की जम्मू काश्मीरमध्ये 370 कलम हटलं. त्यावेळी अनेक विरोधी पक्षाच्या लोकांनी, काँग्रेस असेल, तिकडे काश्मीरमधले विविध जे काही पक्ष होते, या सगळ्यांनी खूप कांगावा केला की अराजक होईल, भीती दाखवली देशातल्या लोकांना की हे तुम्ही चुकीचं करताय आणि यामुळे तिथल्या लोकांवर अन्याय होईल, अराजक माजेल, हिंसाचार होईल. पण सुदैवाने असं काही झालं नाही. आपण पाहतोय की काश्मीरमध्ये आज वातावरण जवळजवळ सामान्य होत आलेलं आहे आणि अतिरेकी या ज्या कारवाया आहेत त्या देखील कमी झालेल्या आपण पाहतोय. आणि याच विचारधारेला अनुसरून महाराष्ट्र शासनाने 2.5 एकर जागा विनंती केली तिथल्या लेफ्टनंट जनरलला की आम्हाला महाराष्ट्र सदनाची निर्मिती जम्मू काश्मीरमध्ये करायची आहे आणि बजेटमध्ये महाराष्ट्र सरकारने त्यासाठी प्रोव्हिजन करून लेफ्टनंट गव्हर्नरला पत्र लिहून तिथे महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र सदन बांधावं. महाराष्ट्र सदन कशासाठी? आपल्याला माहिती आहे की जम्मू काश्मीर हे एक टुरिस्ट स्टेट म्हणून ओळखलं जातं. जगातले तर लोक येतातच, परंतु पृथ्वी तलावरचं एक स्वर्ग म्हणून लोक त्याच्याकडे पाहतात आणि महाराष्ट्रातले पर्यटक मोठ्या प्रमाणात तिकडे जातात. अमरनाथ यात्रेसाठी देशभरातून, महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात यात्री जातात. जेव्हा अमरनाथ यात्रेवर बालंट आलं होतं तेव्हा वंदनीय हिंदू हृदय सम्राटांनी, बाळासाहेब ठाकरेंनी कणखर भूमिका घेतली होती की अमरनाथ यात्रा पुढे चालू झाली पाहिजे. त्यामुळे ही विचारधारा ही पुढे घेऊन आज माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी पाऊल पुढे टाकलं आणि सगळ्यांनी त्याचं समर्थन केलेलं आहे. परंतु तिथली काही कपाळ करंटी लोक आहेत, त्यांनी याचा विरोध करायला चालू केला आहे. ज्या लोकांनी महाराष्ट्राच्या भूमीत राहिले, 3-4 वर्ष वर्षा बंगल्यावर राहिले, त्यांचे वडील मुख्यमंत्री होते, परंतु त्यांच्या मुलासाठी काश्मीर त्यांना सुरक्षित वाटत नव्हतं, म्हणून महाराष्ट्रात ते राहिले, शिकले, किती वर्ष राहिले आणि तेव्हाचे जे मुख्यमंत्री होते त्यांच्या बंगल्यावर महाराष्ट्रात राहिले. का राहिले? तुमच्या मुलाला तुम्ही सुरक्षित ठेवू शकत नव्हतात म्हणून तुम्ही महाराष्ट्रात, महाराष्ट्राने तुमच्यावर उपकार केले आहेत आणि ते उपकार तुम्ही विसरता.
अहो, तुमचा मुलगा ओमार अब्दुल्ला, वडील जम्मू काश्मीरमध्ये मुख्यमंत्री फारुख अब्दुल्ला, त्यांनी त्यांच्या मुलाला महाराष्ट्रात पाठवलं शिकण्यासाठी. आणि तेव्हाचे मुख्यमंत्री Shard pawar साहेब हे होते, त्यांच्या बंगल्यावर त्यांचं वास्तव्य होतं असं ऐकलंय, वाचलंय. आणि महाराष्ट्राच्या लोकांबद्दल तुम्हाला इतका द्वेष का? तुम्ही महाराष्ट्र सदन होऊ देणार नाही? महाराष्ट्रातले जेव्हा लोक जातात, पर्यटक जातात, तेव्हा त्यांना तिकडे महाराष्ट्र सदन हे हक्काचं का असू नये? जेव्हा काश्मीरी पंडितांना हुसकावून लावलं, निर्वासित केलं, त्यांच्या घरातनं बाहेर काढलं, त्यात काही मुसलमान देखील होते, त्यात काही शीख बांधव देखील होते, त्यांची पण घरं तिथे नेस्तनाबूत केली, त्यांना महाराष्ट्राने आसरा दिला. अनेक महाराष्ट्राच्या जिल्ह्यात, संभाजीनगर असेल, नाशिक असेल, अनेक ठिकाणी हे राहिले, मुंबईत राहिले. त्यांच्या मुला मुलींसाठी शिक्षणाची सोय, त्याच्यात आरक्षण वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी देण्याची हिंमत दाखवली. परंतु आज तुमच्या लोकांना आम्ही इथे आसरा दिला, त्यांचं भलं केलं, परंतु आज महाराष्ट्र सदनाला तुम्ही विरोध करताय का? म्हणून महाराष्ट्र सदन तिथे झाल्याने तुमचं काय नुकसान होणार आहे? तुम्ही विसरलात की तुम्ही महाराष्ट्रात राहिलात, इथल्या मातीत तुम्ही राहिलात, इथलं अन्न खाल्लं, इथलं पाणी प्यायलात, आणि महाराष्ट्र सदनाला विरोध कशासाठी? आणि हे असं असताना मागचे मुख्यमंत्री या राज्यातले, इंडिया आघाडी, शिवाजी पार्कवर त्यांच्या मांडीला मांडी लावून बसलेत, एकाचंही वक्तव्य नाही. संसद रत्न 8 वेळा 10 वेळा Supriya sule, त्यांचं वक्तव्य नाही. महाराष्ट्र सदनाला विरोध का हे तुम्ही विचारणार की नाही? दरवेळा छाती मर्द हे सगळं बोलता, मग तुम्ही ज्या ओमार अब्दुल्लांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही बसला होतात शिवाजी पार्कवर, छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या पायथ्याशी तुम्ही बसलात, आणि तेच ओमार अब्दुल्ला आज महाराष्ट्र सदनाला विरोध करतायत. माननीय Uddhav thlare हिंमत दाखवणार आहेत का याच्या विरुद्ध बोलायला? त्याचा निषेध करणार आहे का? उद्धव ठाकरेंनी देखील 370 कलम हटल्यावर मोदीजींचं अभिनंदन केलं होतं, अमित शहांचं अभिनंदन केलं होतं. वाचून घ्या तुम्ही, वाचा, सगळं ओपन आहे ते. मग आज याच्यावर कोणी ब्र काढायला तयार नाही का? महाराष्ट्र द्वेष.
तुम्ही नेहमीच्या तुमच्या शैलीमध्ये हिंदू बांधवांनो भगिनींनो तेही म्हटलं नाही दबावाखाली, परंतु महाराष्ट्र सदनाला विरोध हे करतायत आणि तुम्ही काहीच बोलणार नाही. शरद पवारजी काही बोलणार का? Uddhav thlare काही बोलणार का? Supriya sule बोलणार का? याचा निषेध तुम्ही करणार की नाही? स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल वाटेल ती गरळ काँग्रेसवाले ओकतात आणि तुम्ही केवळ म्हणता की हे आम्ही सहन करणार नाही, परंतु तुम्ही त्यांच्याबरोबर बसताय, उठताय, त्यांच्याबरोबर तुम्ही युती केली, तुम्ही निवडणूक लढणार. ह्या गोष्टीचा जाब तुम्हाला जनता या निवडणुकीत विचारणार. हा द्वेष का? महाराष्ट्राबद्दलचा द्वेष का? महाराष्ट्र सदनाला विरोध का? तुमच्या निर्वासित लोक जेव्हा महाराष्ट्रात आली, आम्ही त्यांचं स्वागत केलं, त्यांचं पालनपोषण केलं. त्यामुळे ही जी भूमिका आहे ही अत्यंत निषेधार्ह आहे. परंतु त्याहीपेक्षा निषेध आहे की इथल्या लोकांची जी लाचारी आहे. तुम्ही खुर्चीसाठी लाचारी, तुम्ही उमर अब्दुल्लांना म्हणणार नाही, तुम्ही त्यांना इशारा देणार नाही की महाराष्ट्र द्वेष का, महाराष्ट्राच्या भूमीत आम्ही तुम्हाला फिरू देणार नाही. आणि होय, जे महाराष्ट्र सदनाला विरोध करतील त्यांना आम्ही महाराष्ट्रात फिरू देणार नाही. तुम्ही म्हणता आम्ही महाराष्ट्र सदन होऊ देणार नाही, आम्ही तुम्हाला आव्हान करतो की महाराष्ट्र सदन माननीय एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये तिकडे जम्मू काश्मीरमध्ये स्थापन होणार आणि तुम्ही ते रोखून दाखवा, तुम्ही रोखून दाखवा, तुम्ही कसे रोखून दाखवता हे आम्ही तुम्हाला आज आव्हान करतोय. आणि ज्यांना ज्यांना वाटत असेल त्यांनी याच्यावर आज तोंड उघडावं, बोलावं, याचं उत्तर द्यावं, हे आम्ही खपवून घेणार नाही. आणि उमर अब्दुल्ला, तुम्ही परत महाराष्ट्रात पाय ठेवण्याच्या अगोदर विचार करा, तुमचं स्टेटमेंट तुम्ही परत घ्या, तुम्ही तिकडे मुख्यमंत्री राहिलेला आहेत. त्यामुळे हे असे उद्योग महाराष्ट्राबद्दल चालणार नाहीत. महाराष्ट्र द्वेष आम्ही खपवून घेणार नाही. आणि होय, ही हिंमत केवळ माननीय एकनाथजी शिंदे दाखवू शकतात. महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे की ज्या राज्याने तिकडे जमीन घेतलेली आहे. दुसऱ्या कोणाची 370 कलम हटल्यानंतर महाराष्ट्र राज्य आणि माननीय एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी हिंमत दाखवली आहे की आज महाराष्ट्र सदनासाठी पहिलं कोण व्यक्ती असेल, पहिले कोण मुख्यमंत्री असेल पूर्ण देशभरात की त्यांनी हिंमत दाखवली आहे आणि त्यांनी पहिलं पाऊल टाकलंय.
आणि एवढंच नाही, आम्ही याच्यावर थांबणार नाही. आम्ही हा जो आमचा वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचं हे स्वप्न आहे ते पूर्ण झालं.
आपके क्रिकेट के ज्ञान पे मुझे जरा भी शक नहीं, पर क्या इतने सालों में आपने अपने फैंटेसी ऐप पे क्या ये मैसेज देखा है? नहीं ना। राजस्थान के राम प्रकाश, इन्होंने हाउसेट पे ये जीत का मैसेज देखा है। लखनऊ वर्सेस चेन्नई के मैच में इन्होंने हाउसेट पे जीती ये शानदार कार। टीम बनाओ सिर्फ हाउसेट पे, क्योंकि यहां बनते हैं सबसे ज्यादा विनर्स।
इस खेल में आदत लगना या आर्थिक जोखिम संभव है। जिम्मेदारी से खेलें।